raigad च्या रोह्यामध्ये बारा वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. पंचवीस वर्षीय आरोपीसह सहकार्य करणाऱ्या दोन आरोपींना आता अटक करण्यात आली आहे. आरोपींना आणखी चार मुलींवर सुद्धा लैंगिक अत्याचार केल्याचा मुलींचा आरोप आहे. दोन वेळा मुलीवर अत्याचार केल्याचीही माहिती आहे.
कोर्टावर झालीच पाहिजे. उद्याच्या दिवसात सोशल मीडियावर ही गोष्ट येणार आहे.
आरोपीवर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता मागणी केली जाते.
उद्या त्या पोरींचं आयुष्य काय आहे?
महिला आक्रमक झाल्यात आणि पोलीस स्टेशन बाहेर महिला आणि नागरिकांची घोषणाबाजी सुद्धा पाहायला मिळाली.
एक पोरगी कोर्टावर केस घेणार हे आम्हाला आश्वासन द्या, आम्ही त्याच्यामधनं पाठीच होतो. त्याही फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यायलाच पाहिजे. बदलापूरपेक्षा हा वेगळा प्रकरण नाही आहे. ही विकृत
We want justice. We want justice. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. फाशी तत्काळ झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. We want
fast track कोर्टावर झालीच पाहिजे. उद्याच्या दिवसात सोशल मीडियावर ही गोष्ट येणार आहे. उद्या त्या पोरींचं
रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सी आर नंबर दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस पोक्सो आणि बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मेन आरोप मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याचे दोन भाऊ आहेत, त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.